नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. दरम्यानच या मालिकेतील एका अभिनेत्याची स्टार प्रवाह वाहिनीच्या दुसऱ्या मालिकेत एंट्री झाली आहे. तर मंडळी, राकेश किल्लेदार ही भूमिका साकारणारा सुप्रसिद्ध अभिनेता अपूर्व रांजणकर याने स्टार प्रवाहाची दुसरी मालिका आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत एंट्री घेतली आहे. याबाबत स्वतः अपूर्वने एक पोस्ट शेअर करून ही माहिती दिली आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका रोज दुपारी 2:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर तुम्ही आणि आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका तुम्ही पाहता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.